ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र सायली आणि अर्जुन यांच्यामध्ये झालेला खूप मोठा गैरसमज चैतन्य एका चुटकीमध्ये दूर करणार आहे. कारण चैतन्याला अर्जुनची अवस्था बघवत नसते. अर्जुनला या अवस्थेमध्ये पाहण्यापेक्षा एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लागून जाऊ दे, सायली वहिनीच्या जे काही मनामध्ये आहे ते सगळं सगळं आता एकदाच निस्तरू दे असा विचार करत चैतन्य खूप मोठा निर्णय घेतो. चैतन्य निर्णय घेतो आणि त्यानुसार चैतन्य मग मात्र सायलीची भेट घेत तिला सगळं सांगण्याचा प्रयत्न करतो आणि सायलीला एका क्षणामध्ये आपली चूक समजलेली असते. आपली चूक उलगडल्यावरती सायली आता क्षणात जाऊन अर्जुनला अर्जुनला मिठी मारून आपलं प्रेम व्यक्त करत त्याची माफी सुद्धा मागणार आहे. या सगळ्यामध्ये चैतन्यने खूप मोठी भूमिका बजावत खूप मोठी भूमिका बजावत चैतन्यने अर्जुन सायलीला एकत्र आणलेलं आहे आणि मैत्रीचं आपलं नातं अधिकच दृढ केलेलं आहे. आता अर्जुन सायलीसोबत तुसड्यासारखं वागत असतो. त्याचा त्रास जितका सायलीला होत असतो त्यापेक्षा अधिक त्रास अर्जुनला होत असतो. तो सतत आता उदास असतो. अर्जुन सायलीचा फोटो हातामध्ये घेत आता स्वतःशीच म्हणत असतो, मिसेस सायली खरंच मला माफ करा, म्हणजे तुमच्याशी हा तुसडेपणाने वागताना मला खूप त्रास होत आहे आणि या सगळ्यामध्ये मी तुमची ना किती वेळा माफी मागितली तरीसुद्धा कमी आहे असं म्हणत अर्जुन आता सायलीचा फोटो पाहत दिवस दिवस उदास राहत असतो. हे चैतन्याला पाहवत नाही. चैतन्य ज्या वेळेला ऑफिसमध्ये येतो अर्जुन खूप उदास असतो. चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, तू हे जे वागतोयस ना या सगळ्यामुळे तुला आणि सगळ्यांनाच घरचा त्रास होईल, कारण तुझी ही अवस्था बघून कल्पना मावशी घरातले सगळे उदास होतील. तू त्या घराचा आधारस्तंभ आहेस. मला काय वाटतं, तू एक काम कर ना, सायली वहिनीला सगळं सांगून टाक आणि त्यानंतर जे काही होईल त्याला फेस करण्याची तयारी ठेव. यावर ते अर्जुन म्हणतो, नको, जे काही होईल त्याला फेस करण्यापेक्षा सध्या तरी मी असा विचार करतोय जे आहे तेच चालू राहू दे, कारण या सगळ्यामध्ये सायलीपर्यंत सत्य आलं तर उगाचच उगाचच या सगळ्याचा खूप विपर्यास होईल आणि उगाचच खूप गोष्टी वाढत जातील. यावर चैतन्य म्हणतो, अर्जुन तू वेडासारखा विचार करतोयस, मला नाही वाटत की असं काही होईल. काय तो सोक्षमोक्ष लागेल ना, आपण सायली वहिनीशी बोलूया का? अर्जुन या सगळ्याला ठामपणे नकार देतो आणि तू सायलीला काहीही बोलणार नाहीयेस, कारण कारण मी सायलीला काहीही सध्या तरी सांगणार नाहीये. मधुभाऊ सुटेपर्यंत हे सगळं असंच राहू दे. मधुभाऊंची एकदा का सुटका झाली ना की त्यानंतर मग आपल्याला काय करता येईल ते बघता येईल असं म्हणत अर्जुन चैतन्याला आता मात्र तू काहीच बोलू नको असं जरी सांगत असला तरी चैतन्याला अर्जुनची अवस्था पाहवत नसते. तीच अवस्था सायलीची इकडे असते.
सायली कुसुमला सांगत असते, कुसुमताई खरं तर मी ना माझं कॉन्ट्रॅक्ट मीच मोडलं, मीच अर्जुन सरांच्या चुकून प्रेमात पडले, पण एकंदर त्यांच्या बोलण्यावरून मला असं दिसतंय की त्यांचं माझ्यावरती बिलकुल प्रेम नाही आहे. कारण कारण ना ते मला न म्हटले की तू या सगळ्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह होत बसू नकोस, सगळ्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह झालीस तर मात्र तुला पण त्रास होईल आणि घरच्यांना पण तुझ्यामधून बाहेर पडताना त्रास होईल. असं म्हटल्यावरती कुसुम म्हणते, सायली तू मला वचन दिलं होतंस ना की तू अर्जुनच्या कधी कधी प्रेमात पडणार नाहीस, मग हे काय करून बसलीस? यावरती सायली म्हणते, कुसुमताई अगं माझ्या हातात खरंच काही राहिलंच नव्हतं, म्हणजे खरं सांगू तर मी हे काही जाणून बुजून नाही केलेलं आहे, पण खरं सांगू तर मी कधी प्रेमात पडले, कशी प्रेमात पडले या गोष्टीची मलाच कधी कल्पना लागली नाही आणि मी खूप मोठी चूक केले हे तर मला समजलेलं आहे, पण आता या सगळ्यातून कशी बाहेर पडू? कुसुम म्हणते, हे बघ मधुभाऊंची सुटका झाली ना की तू ताबडतोब आपल्या घरी चल, घरी चल, मग त्यानंतर आपण बघूया काय करायचं ते. असं म्हणत इकडे आता कुसुम सायलीला समजवत असते की मधुभाऊंचे हे सगळं होईपर्यंत तू एक फक्त तेवढा दिवस तू कळ काढ, मग आपण आपल्या घरी जाऊया. पण सायली सांगत असते, नाही कुसुमताई मला हे घर सोडून कुठेच जायचं नाहीये. कुसुम विचार करते, सायली तर प्रेमात पूर्णच वेडी झाले, पण आपण तिच्याशी काहीच करू शकत नाही, काहीच बोलू शकत नाही. आता इकडे दिवसेंदिवस अर्जुनची परिस्थिती खूप बिकट होत चाललेली असते. चैतन्य त्याला रोज भेटतो, रोज समजावतो, पण अर्जुन एकदम डाऊन झालेला असतो या सगळ्यामध्ये. आता मात्र इकडे चैतन्य त्याला सांगतो, हे बघ मला तुझी ही अवस्था बघवत नाहीये, काहीतरी या सगळ्यामध्ये आपण सोल्युशन काढलं पाहिजे की नाही. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, हे बघ तू ना काहीही करू नकोस, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, मी थोड्या दिवसात नॉर्मल होईल, थोड्या दिवसामध्ये सावरेन. असं म्हटल्यावरती आता चैतन्य पाहतो, पण अर्जुन दिवसेंदिवस डिप्रेशनमध्ये चाललेला आहे. त्याच्या ह्या अवस्थेला त्याच्या ह्या अवस्थेला कुठेतरी मी कारणीभूत आहे का? कारण मीच त्याला सांगितलं होतं की तू सायलींना काही सांगू नकोस आणि खरंच ते तसंच वागतोय तो. काय होत असेल हे सगळं? माझ्यामुळे जे घडलेली चूक आहे ती मलाच निस्तरायला पाहिजे, असा विचार करत चैतन्य आता मात्र खूप मोठा निर्णय घेतो आणि सगळं सायलीला सांगण्याचा विचार करतो. तोपर्यंत खरं तर सायली चैतन्याला भेट घ्यायला येते, कारण सायलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमधले सगळे क्लॉज वगैरे जाणून घ्यायचे असतात. आणि आता जर अर्जुन सरांचं प्रेमच नाही आहे तर ऑलरेडी एक वर्ष झालेलं आहे आणि या वर्षामध्ये आता आपण बरंचसं काही दिवस घालवलेत, मधुभाऊंच्या केसचं अजून हे काही नाही आहे, मग वर्षभराचं कॉन्ट्रॅक्ट संपले, पुढे या कॉन्ट्रॅक्टचं काय करायचं? याच्यासाठी सायली आता चैतन्याकडे येते. चैतन्याला ती सांगते, चैतन्य मोजी म्हणजे कसं आहे ना, एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तर संपून गेलं, वर्ष तर होऊन गेलं, पण मधुभाऊंची सुटका होईल हा पण एक क्लॉज होता की मधुभाऊंची सुटका होईपर्यंत म्हणजे आम्ही दोघं एकत्र असू, पण ते पण पूर्ण होत नाहीये. काय ह्याच्यामध्ये करता येईल? चैतन्य म्हणतो, सायली तुझं मी जे सांगतो ना ती गोष्ट नीट ऐकून घे, कारण कसं आहे ना, या गोष्टीमुळे अर्जुनला त्रास होतोय आणि तो मी नाही पाहू शकत. सायली म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती चैतन्य सांगतो, सायली तुला एक गोष्ट सांगू का, अर्जुन तुझ्या प्रेमात पडलाय. सायली म्हणते, चैतन्य सर तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, त्यांनी तर मला सांगितलं की ते माझ्यावरती प्रेमच करत नाहीत. यावरती अर्जुन म्हणतो, कारण त्या क्लॉजमुळे, या क्लॉजनुसार जर का त्याने त्याचं प्रेम व्यक्त केलं तर तुला म्हणजे दोघांपैकी कोणीही एक जर का प्रेमात पडला तर दुसऱ्याने हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सोडून ताबडतोब कॉन्ट्रॅक्ट मॅरेज रद्द करत घर सोडून निघून जायचं असं ठरलेलं आहे, आणि म्हणून तू त्याला सोडून जाशील म्हणून तो हे सांगत नाहीये. सायली म्हणते, काय, हे तर मला माहीतच नव्हतं. चैतन्य म्हणतो, हो हे असंच आहे आणि आत्ताची गोष्ट नाहीये, तर ही गोष्ट खूप आधीपासूनची आहे, खूप आधीपासून त्याने मला हे सांगितलेलं आहे, पण तुला तुला मात्र त्याने सांगायची हिंमत नाही केली, म्हणून त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट आहे. हल्ली तो खूप चिडचिड होत चाललेली आहे त्याची, तू बघतेस ना त्याची किती चिडचिड होते ते, आणि या सगळ्यामुळे त्याची ही चिडचिड थांबवण्यासाठी मी आता फायनली हा निर्णय घेतलेला आहे. मी फायनली निर्णय घेतलेला आहे की या सगळ्यामध्ये तुला सत्य सांगायचं, पण जर तुझा नकार असेल तर प्लीज त्याला सोडून जाऊ नकोस, कारण तो तुझ्याशिवाय नाही जगू शकत. आता हे ऐकल्यावर ती सायली तिकडे थांबतच नाही. चैतन्य म्हणतो, सायली ऐक ऐक, पण सायली थांबत नाही, तडक ती अर्जुनला भेटायला निघते. आता चैतन्यकडून निघालेली सायली तडक येते अर्जुनकडे. अर्जुनकडे आल्यावरती ती डायरेक्ट अर्जुनच्या जवळ येते. अर्जुन आता विचार करत असतो नक्की काय झालंय. तो म्हणतो, काय झालं? यावरती सायली सांगते, मी चैतन्य सरांना भेटून आले. चैतन्य सरांना भेटून आल्यावरती आता मात्र लगेचच इकडे अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय, तुम्ही चैतन्याला का भेटायला गेलेलात? यावरती सायली म्हणते, चैतन्य सर बोलतायत ते खरं आहे की खोटं आहे? अर्जुन म्हणतो, खोटं आहे, खोटं आहे, चैतन्य जे सांगतो ते सगळं खोटं आहे. यावरती मग मात्र सायली म्हणते, सर काय सांगितलं त्यांनी? अर्जुन म्हणतो, काय सांगितलं? यावरती आता मात्र लगेचच सायली अर्जुनला मिठी मारत म्हणते, सर मला चैतन्य सरांनी सगळं खरं सांगितलेलं आहे, मला सगळं खरं खरं समजलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं ते तुम्ही का नाही सांगितलं? असं म्हणत सायलीने अर्जुनचं प्रेम एक्सेप्ट केलेलं असतं. चैतन्यने दोघांच्या मधला दुरावा दूर केलेला असतो. आता सायली अर्जुन प्रेमाने खऱ्या अर्थाने एकत्र आलेले आहेत आणि इथून पुढे मालिका पाहायला फारच रंजक ठरणार.